चेंबूर ते संत गाडगे महाराज चौक अशा वीस किलोमीटर अंतरादरम्यान मोनोरेल धावते. मंगळवारी संध्याकाळी संत गाडगे महाराज चौक इथून चेंबूरकडे जाण्यासाठी ही मोनोरेल निघाली. संध्याकाळी साडेसहाच्या दरम्यान मोनोरेलनं भक्ती पार्क स्टेशन क्रॉस केलं आणि ती म्हैसूर कॉलनी स्टेशनकडे जात होती. पण साधारण सहा वाजून चाळीस मिनिटांनी स्टेशनच्या आधी असलेल्या एका शार्प टर्नरवर मोनोरेल अचानक एका बाजूला कलंडली आणि बंद पडली. यामुळे मोनोरेलचे प्रवासी चांगलेच घाबरले. या मोनोरेलमधून तब्बल पाचशे ब्याऐंशी प्रवासी प्रवास करत होते. यामध्ये पुरुष, महिला, वृद्ध व्यक्ती आणि लहान मुलांचाही समावेश होता. गाडी अचानक कलंडल्यामुळे आणि बंद पडल्यामुळे मोनोरेलमधल्या प्रवाशांनी आरडाओरडा करायला सुरुवात केली आणि त्या दरम्यान मोनोरेलमधला वीज पुरवठा सुद्धा खंडित झाला होता. काहीतरी तांत्रिक बिघाड झाला असेल, थोड्या वेळात गाडी सुरू होईल असं आधी प्रवाशांना वाटलं, पण पंधरा ते वीस मिनिटं झाले तरी गाडी चालू होत नव्हती. त्यामुळे काही प्रवाशांनी आधी मोनोरेल प्रशासनाच्या हेल्पलाईन नंबरवर फोन केला. तेव्हा तांत्रिक बिघाड झालाय, आम्ही रेलच्या कॅप्टनसोबत संपर्कात आहोत, थोड्याच वेळात गाडी सुरू होईल असं प्रशासनाकडून सांगण्यात आलं. पण अर्धा पाऊण तास झाला तरी गाडी आहे त्याच ठिकाणी उभी होती. त्यामुळे प्रवासी जास्तच घाबरले. वीज पुरवठा बंद झाल्यामुळे गाडीतले एसी सुद्धा बंद झाले होते. मोनोरेलच्या खिडक्या, ऑटोमॅटिक डोअर बंद होते, त्यामुळे व्हेंटिलेशनसाठी ऑप्शनच नव्हता. आणि अशा परिस्थितीत तब्बल एक तास निघून गेला. दरम्यान या मोनोरेलच्या मागे दुसरी एक मोनोरेल सुद्धा येऊन उभी राहिली होती. या मोनोरेलमध्ये सुद्धा काही प्रवासी होते. मुख्य म्हणजे मोनोरेलला लोकल किंवा मेट्रोप्रमाणे ट्रॅक नसल्यामुळे बाजूने प्रवाशांना मदत करणं किंवा त्यांना बाहेर काढणंही शक्य नव्हतं. प्रवासी ना खाली उतरू शकत होते ना चालत जाऊन स्टेशनपर्यंत पोहोचू शकत होते. दरम्यान मागे उभ्या असलेल्या मोनोरेलनं बंद पडलेल्या रेलला पुढे ढकलून टो करण्याचा प्रयत्न करण्यात आला, पण गाडी प्रवाशांनी खूपच भरलेली असल्यामुळे तिला पुढे ढकलणंही शक्य होत नव्हतं. त्यानंतर दुसरी मोनोरेल पुन्हा माघारी वळवण्यात आली. काही प्रवाशांनी दिलेल्या माहितीनुसार या सगळ्या दरम्यान प्रवासी मोनोरेलच्या हेल्पलाईन नंबरवर सारखा फोन करत होते, पण प्रशासनाकडून ही सेवा बंद करण्यात आली होती. त्यामुळे प्रवासी आणखीनच घाबरले. तासभर बंद गाडीत लोकांच्या गर्दीत अडकल्यामुळे काही प्रवाशांना त्रास व्हायला सुरुवात झाली. काहींचे श्वास गुदमरायला लागले तर काही जण चक्कर येऊन खाली पडले. तेव्हा इतर प्रवाशांनी पाणी आणि खायला देऊन त्यांची मदत केली. मोनोरेलमधल्या महिला प्रवासी भीतीने रडायला लागल्या. सगळे प्रवासी घामानं ओलेचिंब झाले होते. श्वास घ्यायलाही जागा नसल्याने प्रवासी चांगलेच घाबरले. इतका वेळ जीव मुठीत धरून बसलेल्या प्रवाशांनी मोनोरेलच्या खिडक्यावर जोरजोरात बुक्के मारून काच तोडायला सुरुवात केली. दरम्यान प्रवाशांकडून या घटनेची माहिती पोलीस कंट्रोल रूमला देण्यात आली. त्यानंतर पोलीस प्रशासन, M M R D A आणि महापालिकेचं पथक घटनास्थळी पोहोचलं. प्रवाशांना बाहेर काढण्यासाठी फायर ब्रिगेडला तातडीनं बोलावण्यात आलं.
त्यानंतर फायर ब्रिगेडकडून दोन क्रेन लावून प्रवाशांचं रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आलं. गाडी एका बाजूला कलंडल्यामुळे रेस्क्यू करण्यात सुद्धा अडचणी येत होत्या. त्यातच बाहेर पडण्यासाठी प्रवाशांचा लोड फायर ब्रिगेडच्या क्रेनकडे असलेल्या दरवाजाकडे वाढला. त्यामुळे गाडी आणखीनच कलंडण्याची भीती वाटत होती. मोनोरेलमध्ये प्रवाशांनी शूट केलेल्या काही व्हिडिओमधून प्रवाशांना मागे होण्याचं आवाहन सुद्धा करण्यात आल्याचं बघायला मिळतं. याच दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सुद्धा अडकलेल्या प्रवाशांशी फोनवरून संवाद साधला. तुम्ही अजिबात घाबरू नका, एकमेकांना धीर द्या, तुम्हाला सोडवण्यासाठी यंत्रणा पोहोचली आहे असं सांगत एकनाथ शिंदेंनी प्रवाशांना धीर दिला. अखेर अर्ध्या तासानं फायर ब्रिगेडनं मोनोरेलचा दरवाजा तोडला आणि त्यातून एक एक करत पाचशे ब्याऐंशी प्रवाशांची सुटका करण्यात आली. तब्बल दोन तासांनी हे रेस्क्यू ऑपरेशन पार पडलं. यानंतर ज्यांची प्रकृती बिघडली होती त्यांना तातडीनं रुग्णालयात हलवण्यात आलं. बाहेर आलेल्या प्रवाशांकडून माध्यमांना प्रतिक्रिया देण्यात आल्या. आपला जीव वाचल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर होता, पण आपल्यासोबत घडलेला प्रसंग जीवघेणा होता याची भीतीही त्यांच्या डोळ्यात स्पष्टपणे दिसत होती. काही प्रवाशांनी दिलेल्या माहितीनुसार मोनोरेल आधीच अर्धा ते पाऊण तास उशिराने चालत होती. त्यानंतर ती हळूहळू एक स्टेशन करत पुढे जात होती. मोनोरेलचा कॅप्टन गाडीतले एसी सारखे बंद करत होता. फक्त स्टेशन आल्यावर दरवाजे उघडतानाच एसी ऑन केला जायचा. गाडी सुरू झाल्यावर पुन्हा एसी बंद व्हायचे. मोनोरेलमध्ये लोकल ट्रेनसारखी गर्दी झाली होती असं प्रवाशांनी सांगितलं. तर काही प्रवाशांनी मोनोरेल आणि M M R D A प्रशासनाबद्दल संताप व्यक्त केला. मोनोरेलला प्रवास करणं खरंच धोकादायक झालंय. एरवी गर्दी नसताना सुद्धा अनेकदा मोनोरेल बंद पडते. आज तर ती एका बाजूला कलंडली. आमचे श्वास गुदमरले. अजून थोडा जरी उशीर झाला असता तर आमच्या जीवावर बेतलं असतं असं प्रवाशांनी सांगितलं. आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली तर प्रवाशांना बाहेर काढण्यासाठी एम एम आर डी एकडं किंवा मोनोरेल प्रशासनाकडं कोणतीही यंत्रणा नाही असा संतापही प्रवाशांनी व्यक्त केला. दरम्यान फायर ब्रिगेडच्या जवानांना सुद्धा मोनोरेलचा दरवाजा उघडण्यात अर्धा तास लागल्याचं प्रवाशांनी सांगितलं. पण आपल्याला प्रवाशांच्या जीवाशी कोणतीही रिस्क घ्यायची नव्हती असं फायर ब्रिगेडच्या जवानांचं म्हणणं होतं. या सगळ्यानंतर आता मोनोरेल बंद का पडली याबाबत चौकशी करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून देण्यात आली. पण मोनोरेल अचानक बंद कशी पडली याचं प्राथमिक कारणही आता समोर आलंय. मंगळवारी संध्याकाळी ऑफिस सुटल्यानंतर घरी जाण्यासाठी लोकांची लगबग सुरू झाली. पण मुसळधार पावसामुळे मुंबईतील लोकल सेवा बंद झाली होती. त्यामुळे सेंट्रल आणि हार्बर रेल्वेवरच्या गाड्या बंद झाल्यामुळे दादर लोअर परेलहून पनवेल वाशीच्या दिशेने जाणाऱ्या प्रवाशांची मोठी कोंडी झाली.
हे प्रवासी कुर्ल्यापर्यंत लोकलनं प्रवास करून तिथून हार्बर लाईनवरून पनवेल वाशीकडे जातात. पण ही सेवा बंद पडल्यामुळे प्रवाशांनी मोनोरेलचा पर्याय निवडायचं ठरवलं. लोअर परेलवरून थेट चेंबूर गाठून तिथून पुढे जाण्याचा पर्याय या प्रवाशांनी निवडला. तर चेंबूर गोवंडीकडे जाणारे प्रवासीसुद्धा मोनोरेलनं जात होते. यामुळेच इतर वेळेस तुरळक गर्दी असलेल्या मोनोरेलमध्ये मंगळवारी संध्याकाळी अचानक गर्दी वाढली. त्यामुळे मोनोरेल ओव्हरलोड झाली. प्राथमिक माहितीनुसार मोनोरेलची क्षमता ही एकशे चार टन वजन वाहून नेण्याची आहे. पण मंगळवारी संध्याकाळी या मोनोरेलमध्ये एकशे नऊ टन वजन झालं होतं. त्यामुळं क्षमतेपेक्षा पाच टन जास्त वजनाचा भार गाडीवर होता. क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी गाडीत असल्यामुळे मोनोरेलमध्ये तांत्रिक बिघाड झाला. पण मुंबईच्या मोनोरेलचा प्रवास हा दिवसेंदिवस धोकादायक होत चालल्याचं बोललं जातंय. किरकोळ प्रवासी संख्या असताना सुद्धा सातत्याने मोनोरेल बंद पडण्यासारख्या घटना घडत असतात. याआधी तर मोनोरेलला आग लागून ती जळून खाक झाल्याची घटना सुद्धा घडली होती. तर या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या विषय चौकातला या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.